नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या एच एफ पाड्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता पाड्यांचा बाजार कसा भरला आहे. तर आपण पाड्यांचं वय, पाड्यांचं ब्रीड आणि पाड्यांच्या दातासंदर्भात सर्व माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आम्हाला कळून जाईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत येऊन पोहोचले. तर मित्रांनो आज गुढीपाडवा असल्यामुळे त्या ठिकाणी बाजार कमी प्रमाणात भरलेला आहे. तर आपण शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काय पाट्या म्हणजे काय पाड्यांचे दर आहेत तर संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आपला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मोडलिमचा.
मोडलेमचा आहे का? बर, हे किती महिन्याचा आहे पाडी?
हा, दोन चार महिन्याचा आहे.
किती महिन्याचा आहे?
सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा आहे काय? बर, दादा काय सांगली किंमत?
हे दहा हजार.
दहा हजार. कितीला होईल व्यवहारला बसलो?
व्यवहारला बसल्यावर सात आठ हजाराला मिळेल.
सात पर्यंत होईल.
हा.
तर मित्रांनो व्यापारी आहे दादा तुम्ही?
हा.
बर, तर मोडनिंबचा व्यापारी, छोटा व्यापारी आहे मित्रांनो. तर किंमत सांगितली सात हजार रुपयाला होईल, दहा हजार सांगायची किंमत आहे. किती आणल्या होत्या बाया पाड्या?
दोन आणलेल्या.
विकली का एक?
इकल्या.
काय भावान दिली?
ती तीन हजाराला दिली.
तीन हजारला. बारकी होती काय?
हो, बारकी.
बर बर, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेपन्न एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव.
हा हा हम्म नाव काय बाळा तुझं?
विश्वजित.
विश्वजित. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कुर्डुवाडी.
कुर्डवाडी. बर, किती महिन्याचा आहे पाडी?
हे आठ नऊ महिने पाडी.
नऊ महिन्याची पाडी. काय सांगली किंमत?
ही एक प पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कितीपर्यंत मागणी होती हिला?
हिला मा पंधरा सोळापर्यंत.
पंधरा सोळा पर्यंत मागणी होती. कधी आला बाजारात?
सकाळी आलो.
सकाळी. तर मित्रांनो पंधरा सोळा हजारला मागणी होती हिला. किंमत पंचवीस म्हणला काय? काय होईल द्यायची?
द्या द्या गेला वीसपर्यंत देऊ.
वीसाला सोडायचे. कुठल्या ब्रीडचा सांगता येईल का?
नाही सांग.
शेतकरी आहे दादा तुम्ही? तर शेतकरी पाडे मित्रांनो. गाब कधी ह्या उन्हाळा संपले जाईल गाब?
हां, पा पाच सहा महिन्यात.
पाच सहा महिन्यात जात. बरं, मोबाईल नंबर आणि नाव सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट
हा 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 छत्तीस पंच्याऐंशी सदतीस.
छत्तीस पंच्याऐंशी सदतीस.
ठीक आहे, धन्यवाद भैया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हा खूप सोंगे, मंगळवेढा तालुका.
खूप संगी.
बरं, किती महिन्याचा आहे?
सहा महिन्याचा आहे.
किती?
सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे काय? बरं, काय सांगता किंमत?
किंमत दहा हजार सांगतो.
दहा हजार. कितीपर्यंत मागणी होते?
पाच सहा हजार पण मागणी.
पाच हजारापर्यंत होते. शिंग जाळले नाही ते दादा?
नाही जाऊया.
बरं, कितीपर्यंत सोडायचा याला?
द्यायचा सात आठ हजार पर्यंत.
किती?
सात आठ हजार पर्यंत द्यायचा.
आठ हजार. कसा आहे बाजार आजचा?
बाजार आता जरा थोडासा हे लूजच आहे.
बरं, कशामुळं?
पाडव्यामुळे.
पाडव्यामुळं लूज आहे काय? तर मित्रांनो, पाडवा असल्यामुळे जरा बाजारात गाया पण कमी झाले त्या प- पाड्या आणि लूज आहे असं ह्यांचं म्हणणं. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव विजय भीमराव चौगुले.
हां.
शात मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणऐंशी झिरो एकशे ब्याण्णव.
किती गाय आहेत घरी?
गाय चार गाय आहेत.
चार आहेत. बरं, मग ह्याला काय विकताय? गाय करायची नाही का ह्याला?
नाही, याला काय नाही करायची, अडचण आहे थोडीशी.
बर, अडचण आहे काय? बरं बरं. तर मित्रांनो, काय अडचणीमुळे याला विकायला राहिलेलं बघू शकताय. चांगलं पाडा आहे. कोणाला लागलं तर या शेतकऱ्याकडून नंबर दिलेला आहे, आपण संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद भैया. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
शिरगाव.
शिरगाव. अं, मंगळवेढा तालुका आहे?
पंढरपूर तालुका.
पंढरपूर तालुका, सॉरी. हां, अं, किती महिन्यात आहे पाडे हे?
हे चार महिने.
चार महिन्यात. काय किंमत सांगली? किंमत?
चौदा हजार.
चौदा हजार. कितीपर्यंत मागणी होती याला?
त्याला नऊ पाच नऊ नऊ
हम्म किती? नऊ हजारला मागितलंय. बरं का, किती आलं तर सोडायचं?
दहा आलं तर सोळा.
दहाला सोडा, मी हजारात व्यवहार राहिलाय म्हणायचं.
हा.
बर, अं, ही कुठल्या याच्या मध्ये किती टक्क्यातला आहे?
हे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर टक्क्यातला आहे काय? बरं बरं. शिंग जाळले नाही का मामा?
नाही झालं.
बरोबर. का विकताय याला?
हा,
का बरं विकताय?
लय येते म्हणून एक.
जास्त झाले ते काय? बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, विलास गाडगे, शहाण्णव झिरो चार छप्पन झिरो नऊ बारा.
हम्म. शेतकरी आहे मामा?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता. नमस्कार भैया.
एकच आहे.
एकच आहे मामा. हे किती महिन्याचं आहे?
हे सात महिने.
सात महिन्याचं आहे. ह्याची काय सांगता किंमत?
हे पंचवीस हजार.
पंचवीस आणले. कितीपर्यंत मागणी होती याला?
याला चौदा
हा, चौदा पर्यंत मागितले. किती आलं तर सोडाय?
सतरा.
सतरा. बरं, सतरा आलं तर सोडा. हे कुठल्या ब्रेडचं आहे? किती टक्क्यातलं आहे काय सांगता येईल? ऐंशी टक्क्यातलं आहे. बरं. तर मित्रांनो बघू शकता, शेतकरी पाडे चांगल्या क्वालिटीचं आहे. जर कोणाला लागलं तर संपर्क साधा. मागा नंबर दिलेला आहे आपण. नमस्कार.
राम राम.
राम राम. किती महिन्यात आहे?
वर्ष नाही, आठ.
एक वर्ष झालं. शिंग जाळले ते आधी.
जाळे ते.
बरं, काय सांगताय किंमत?
चौदा हजार सांगितलं.
चौदा सांगले. कितीपर्यंत मागणी होते?
मागणी आठ सात.
आठ सात पर्यंत होते. किती आलं तर सोडायचं?
दहा नंतर.
दहाला देऊन टाकायचं. कुठल्या ब्रेड जाई?
ते एच एफ बघा.
एच एफ मध्ये काय? कुठल्या गावचा आहे मामा?
मरोडा जाईल.
मरुड मंगळवेढा.
हा.
बर, अं, किती गाय आहेत तुमच्याकडे?
अरे पाच आहे ती घरी.
पाच आहे काय? हे गाय करायची ना, ह्याला का विकताय मग?
लोकांना द्यायचं घ्यायचं.
हा, अडचणीमुळे विकताय काय? बरं, आपला मोबाईल नंबर सांगता येईल का?
होय, शहाण्णव पासष्ट नव्वद शहाऐंशी एकावन्न.
शहाण्णव पासष्ट नव्वद शहाऐंशी एक्कावन्न. घरी आहे द्या पाड्या विकायच्या?
होय, आहे ती.
आहे द्या.
दोन आहेत.
जर कोणा फोन आला तर देणार आहे चॅनलच्या माध्यमातून जमवून.
चालते चालते, देतो.
चालतंय, धन्यवाद मामा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण थोडक्यात पाड्यांचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आज पाडव्याचा सण असल्यामुळं त्या ठिकाणी बाजारामध्ये पाड्यांचं प्रमाण कमी आहे मित्रांनो. तर बघू शकताय कशा पद्धतीनं पाड्यांचा बाजार भरलाय. सांगोला पाड्यांचा बाजार हा पहिल्यांदाच एवढा कमी प्रमाणात भरला असेल असं मला वाटतंय. तर मित्रांनो, अं, ज्या शेतकरी मित्रांना पाड्यांचे व्हिडिओ पाहायचे आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला घर बसल्या प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार एच एफ गायींचा असेल, म्हशींचा असेल, बैलांचा असेल, पाड्यांचा असेल, पार्ट्या गायींचा असेल, कडब्यांचे दर असतील, असे सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच त्या ठिकाणी प्रेम राहू द्या. धन्यवाद.